एन मुक्तातर्फे पंचपरिवर्तन या विषयावर 2 दिवसीय कार्यशाळा तोरणमाळ येथे संपन्न. तोरणमाळ येथे संपूर्ण खानदेशातील विद्वानांनी केले पर्यावरणावर मंथन. 2 दिवसीय कार्यशाळेत बौद्धिक सत्र, विविध खेळ व मनोरंजन आणि सांस्कृतिक कार्यक्रम यातून घेतला सर्व प्राध्यापकांनी आणि प्राचार्यांनी आनंद. अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघ संचालित North Maharashtra University and College Teachers Association N Mukta या संघटनेमार्फत नुकतेच 2 दिवसीय पर्यावरण या विषयावर कार्यशाळा संपन्न झाली. उद्घाटन सत्रानंतर या कार्यशाळेमध्ये राज्यपाल नियुक्त सिनेट सदस्य कबचौ उमवी रामसिंग दादा वळवी यांनी जैवविविधता या विषयावर मांडणी करून रानभाज्या तसेच आदिवासी भागातील विविध भाज्यांचे प्रकार यावर केलेली कामगिरी यावर प्रकाश टाकला. सायंकाळी सर्व प्राध्यापकांनी पारंपरिक खेळांचा आनंद लुटला. दुसऱ्या दिवशी सकाळी डॉक्टर योगेश नांद्रे यांनी योग सत्र घेतले. नंतर पहिल्या सत्रात प्राचार्य डॉक्टर VR Patil यांनी घन जंगल मियावाकी व त्याचे महत्त्व सांगितले. दुसऱ्या सत्रात डॉक्टर दहा तोंडे यांनी शेती व पर्यावरण हा विषय मांडला. तसेच पुढील सत्रात विद्यापीठाच्या मॅनेजमेंट कौन्सिलचे सदस्य डॉक्टर शिवाजीराव पाटील यांनी ग्लोबल वॉर्मिंग विषय मांडून पर्यावरणाचे महत्त्व विशद केले. डॉक्टर कांचन महाजन यांनी पर्यावरण व आरोग्य याचे महत्त्व विशद केले. शेवटच्या सत्रात डॉक्टर SK Shelar यांनी पर्यावरण व खगोलीय बदल हा विषय मांडला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक एन मुक्ता संघटनेचे सचिव डॉक्टर पवन पाटील यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष एन मुक्ताचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नितीन बारी यांनी एकंदरीतच पंचपरिवर्तन व त्याचे आपल्या आयुष्यातील महत्त्व याची माहिती विशद केली. या कार्यक्रमाला कबचौ उमवीचे व्य प सदस्य डॉक्टर शिवाजी पाटील, अधिसभा सदस्य डॉक्टर गजानन पाटील, प्राचार्य डॉक्टर SR Patil, विद्या परिषद सदस्य doctor Manoj Chopra, doctor SK Shelar, doctor Bhushan Kavimandan, विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर जयेंद्र लेकुरवाडे पूर्णवेळ हजर होते. कार्यक्रमाच्या नियोजनात doctor Anil Beldar, doctor Anil Salunkhe, doctor Bharat Chalse, doctor Shekhar Wani, doctor Sunil Bawade, doctor Haresh Chaudhari, doctor Vishnu Huse, doctor Vijeta Singh यांनी परिश्रम घेतले. या कार्यशाळेसाठी विद्यापीठ परिक्षेत्रातील एकूण 78 विद्यार्थी प्राध्यापक हजर होते. रात्रीच्या सांस्कृतिक कार्यक्रमात सर्व प्राध्यापकांनी आपापल्या विविध गुणदर्शन कार्यक्रमात आपल्यातील विविध गुण दाखविले. यामध्ये गीत गायन, एकपात्री अभिनय, नृत्य अशा विविध कलाविष्कारांचा प्राध्यापकांनी आविष्कार केला. यामध्ये प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी यांचा जीवन म्हणजे काय हा एकपात्री अभिनय सर्व प्राध्यापकांसाठी लक्षवेधी ठरला. या 2 दिवसीय कार्यशाळेत विविध सत्रात संपन्न होणाऱ्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक, पाहुण्यांचा परिचय आणि आभार प्रदर्शन डॉक्टर जगदीश काळे, डॉक्टर नितीन कुमार माळी, प्राध्यापक RB Patil, doctor Nalini Patil, doctor Kunal Gaikwad, doctor Ajay Patil, प्राचार्य doctor Sunil Kuwar, doctor Narendra Pathak, doctor GP Borse, doctor Anil Bari, doctor Vijay Baviskar, doctor Sunil Shinde, doctor Haribhau Pawar यांनी केले.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी doctor Sanjay Shingane, doctor Yogesh Patil, doctor Ahirrao, doctor Anil Shinde, doctor Swapnil Wani, doctor Archana Vanikar, doctor Yogesh More, doctor RB. Patil, doctor G. P. Borse, doctor Rathod, doctor Vitthal Jadhav, प्राध्यापक प्रणव गरुड, डॉक्टर मनीषा वर्मा, डॉक्टर सुनील पाटील, डॉक्टर SN. Salunkhe यांनी परिश्रम घेतले.